नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एवढा चमत्कारी प्रयोग जाणून घेऊया. जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये असफलता भेटत असेल, आपण जे काही काम करायला जाल तिथे फक्त आपल्याला अपयश येत असेल, काम कोणत्याही प्रकारचे असो, आपण ज्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी फक्त आपल्या हाती अपयश येत असेल, कोणतेही काम वेळेवर पूर्ण होत नसेल, तर त्यासाठी हा एवढा जबरदस्त उपाय आहे. हा उपाय करा आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण यश मिळवा. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि सोबतच याला शेअरसुद्धा करा, याचा लाभ प्रत्येकाला मिळेल. आणि मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया. प्रयोग खूप सोपा आहे, आपण सहजतेने हा प्रयोग करू शकता आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये, कार्य कोणत्याही प्रकारचे असो, वैवाहिक असो, नोकरीविषयक असो, शैक्षणिक असो किंवा पैशासंबंधित असो, एखाद्या कोर्ट कचेरीच्या कामासंबंधित असो, कोणत्याही प्रकारच्या कार्यामध्ये ह्या प्रयोगाने आपल्याला विशेष लाभ भेटतो. जर आपण कोर्ट कचेरीने परेशान आहात, तर आपल्याला आपल्यासारखा निर्णय करायचा आहे कोर्ट कचेरीमध्ये, तरी हा प्रयोग आपल्यासाठी पूर्णपणे सफल होईल, आपल्याला सफलता देईल, आपल्याला यश देईल. नोकरीसाठी पण सुद्धा हा प्रयोग खूप यशस्वी होईल. तर मित्रांनो, कार्य कोणतेही असो, कितीही अवघड असो, तरी या प्रयोगाने ते कार्य निश्चितच आपल्याला यश देईल, म्हणजे पूर्ण होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, हा प्रयोग आपल्याला चालू करायचा आहे कोणत्याही रविवारी. रविवारी सर्वप्रथम आपण पितळेच्या तांब्यामध्ये थोडेसे पाणी आणि थोडी हळद टाकून आणि एक पिवळे फूल टाकून सूर्याला सूर्योदयाच्या वेळी अर्घ्य द्या आणि अर्घ्य देतेवेळी ओम मरीचय नमः या मंत्राचा जप आपण सतत करीत राहा. यानंतर लगेच सूर्याला नमस्कार करून कामामध्ये यश मिळण्यासाठी प्रार्थना करा आणि त्यानंतर दर्शकांनो, एक कच्चा पिवळा धागा घेऊन त्या धाग्यावर ओम गं गणपतये नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जाप करा. तर अशा प्रकारे हा मंत्र, हा धागा सिद्ध होईल आणि नंतर या धाग्याला ओम गंगणपतये नमः म्हणून 7 गाठी याला द्या. प्रत्येक गाठ देते वेळेस ओम गंगणपतये नमः हा मंत्र म्हणा. 7 गाठी त्या धाग्यामध्ये द्या आणि त्या धाग्याला दोन्ही हातात घेऊन आपल्या त्याला नमन एकदा करा आणि नमन करून तो धागा आपल्या वरच्या खिशामध्ये ठेवा. जे आपल्या शर्टमध्ये असतो त्या समोरच्या खिशामध्ये आपल्याला हा धागा ठेवायचा आहे. तर मित्रांनो, हा छोटासा प्रयोग आपल्याला एवढा यशस्वी करेल, आपले कितीही अवघड काम असो, कोणत्याही प्रकारचे काम असो, सर्व कामामध्ये हा धागा आपल्याला निश्चितच 100% यश देईल. आपण जिथे जाल तिथे यशस्वी व्हाल. आपले कोणतेही काम रुकणार नाही, कोणत्याही कामामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि अडचण जरी आली असेल तर ते निश्चितपणे दूर होईल आणि आपले कार्य सिद्ध होईल, यात काही शंका नाही. तर दर्शकांनो, हा एवढा जबरदस्त प्रयोग आहे, तर हा प्रयोग करा आणि आपल्या सर्व कार्यामध्ये आपण यशस्वी व्हा. तर दर्शकांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओ ज्याच्यात लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.